कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात पी एफ ही नोकरदार वर्गासाठी असलेली सर्वात महत्त्वाची योजना आहे. एखाद्या कंपनीत वीस पेक्षा जास्त कर्मचारी असतील तर त्या खाजगी कंपन्यांना पी एफ मध्ये पैसे जमा करणे अनिवार्य आहे. कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा विचार करून या योजनेची सुरुवात केली गेली आहे. या योजनेनुसार कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम पी एफ खात्यात जमा करावी लागते. नोकरी सोडल्यानंतर किंवा काम थांबवल्यानंतर राहण्याचा खर्च भागवण्यास या निधीची मदत होते. या योजनेत कर्मचारी आणि कंपनी दोघांना एकत्रित पैसे जमा करावे लागतात. कंपनी आणि कर्मचारी या दोघांचा शेअर सारखाच असतो, पण जेव्हा पगार होतो त्या पगाराची पावती हाती पडते तेव्हा कंपनीचं पीएफ मध्ये योगदान तुमच्यापेक्षा कमी दिसतं. असं का? हा प्रश्न अनेकांना पडलाय. पीएफ मध्ये जे काही पैसे जमा होतात ते थेट बँक पीएफ मध्ये जात नाही, त्याची वर्गवारी ठरलेली आहे. त्यात निवृत्तीनंतरचा लाभ, पेन्शन योजना आणि विमा योजना यांचा लाभ असतो. पीएफच्या नियमानुसार या तिन्ही खात्यात पैसे वर्ग होतात, त्याची वर्गवारी एका नियमानुसार केली जाते. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही तुमच्या पगारातून दर महिन्याला दोन हजार रुपये पीएफ मध्ये टाकत असाल तर कंपनीलाही दोन हजार रुपये टाकावे लागतात. यामुळे दर महिन्याला तुमच्या पीएफ खात्यात चार हजार रुपये जमा होतील. यावर दरवर्षी तुम्हाला व्याज मिळतं. तुमच्या पगारातील दोन हजार रुपये थेट तुमच्या पीएफ खात्यात जमा होतात, तर कंपनीचे पीएफचे दोन हजार रुपये विभागले जातात, ते तुमच्या खात्यात जात नाही. दोन हजार रुपयांवरील तीन पॉईंट सदुसष्ट टक्के म्हणजे सहाशे अकरा रुपये पीएफ खात्यात जातात. तसेच आठ पॉईंट तेहतीस टक्के ही रक्कम पेन्शन योजनेत जाते. त्यामुळे कंपनीचे पीएफ योगदान पगार पावती दिसत नाही, कारण कंपनीचे पैसे हे थेट पीएफ मध्ये जमा होत नाहीत, काही भाग पेन्शन योजनेत जातो. त्यामुळे अनेकदा कंपनी पीएफ मध्ये कमी पैसे टाकते असं दिसून येतं, पण ते तसं नसतं. तुम्ही निवृत्तीनंतर किंवा घर खरेदी करणं किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीसारख्या काही विशिष्ट परिस्थितीत तुमची पीएफ ची रक्कम काढू शकता. तुमचा दुर्दैवी मृत्यू झाल्यास तुमच्या नामनिर्देशित व्यक्तीला तुमचा पीएफ शिल्लक काढण्याचा अधिकार आहे. दरम्यान जर तुम्ही पाच वर्ष पूर्ण होण्यापूर्वी पन्नास हजारांपेक्षा जास्त रक्कम काढली तर दहा टक्के टीडीएस लागू होईल आणि जर तुम्ही पाच वर्षांच्या आत योजना सोडली तर तुम्हाला करदंड हा भरावा लागेल.